श्री तोगटवीर क्षत्रिय युवक संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आपल्या श्री चौंडेश्वरी देवी मंदिर येथे संपन्न झाली. या सभेस निवडणूक निर्णय अधिकारी श्री गणेश भीमाशंकर उदगिरी हे होते. या सभेस ज्येष्ठ व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांच्या एकमताने या सभेत खालील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष श्री दत्तात्रय पेंटप्पा बडगंची, उपाध्यक्ष श्री सदानंद व्यंकटेश अकीम, सेक्रेटरी श्री अजय अंबाजी दयावरकोंडा, सह सेक्रेटरी श्री प्रशांत चंद्रकांत रंगम, खजिनदार श्री साईकुमार अंबाजी कंदीकोंडा. सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. निवडीनंतर युवक संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समाज पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आला. नूतन अध्यक्ष श्री दत्तात्रय पेंटप्पा बडगंची यांनी यावर्षी अनेक विविध उपक्रम करणार असल्याचे जाहीर केले.
ये सम्मान हिंदू धर्म की, ये देश राम बुद्ध की, कुरुक्षेत्र युद्ध की, माँ गंगा ने जो शुद्ध की, वो राष्ट्र भारत वर्ष है। जय महाबली हनुमान की, समय है रक्त स्नान की, जो वीर लड़के प्राण दी, वो शेर धर्म हिंद।